मी आता सातवीमध्ये शिकतो. मी आज तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुस्तकाचे निरीक्षण सांगणार आहे. या, या पुस्तकाच्या लेखिका स्मिता देवधर आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो आहे. या पुस्तकाचे किंमत पंचवीस रुपये आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठावर doctor A P J Abdul Kalam, Sunita William, Kalpana Chawla डॉ आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चार पुस्तकांची माहिती दिली आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली वारण्याच्या खोल्यात सांगली जिल्ह्यातील वाटेगाव तालुक्यात असलेल्या मांग जातीत अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठे यांचे खरे नाव तुकाराम असे होते. मांग जात ही दारिद्र्याला झुंज देणारी जात. हिंदू समाज व वा व्यवस्थापनेतील सर्वात खालची जात मानली जात असे. त्यामुळे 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 कुठल्याही प्रकारचे स्वातंत्र्य नसलेली जात, त्यातून एका जमानीवर गुन्हेगारी करणारी जात मांग जात अशी ठरवली जाते. गरीब मांग जातीतील गरीब कुटुंबात जन्म झाला. तुकारामांची बुद्धी प्रखर होती. लहानपणापासून निरीक्षण शक्ती दांडगी होती. अनेक प्रश्न पडत त्यांना अनेक प्रश्न पडत असे. त्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्याचा ते प्रयत्न करत असत. धन्यवाद.